खळ्यात बडवायची अशी चौकुंड पेंड्या लावायची, मध्ये कंस आणि उभा राहून अशी बडवायची, मोठी लांब लांब बडवणी असायची. आठवडाभर त्या दोघींनी दळायचं, दुसऱ्या दोघींनी भाकरी करायच्या. त्या आठवडा गेला की दुसऱ्या परत मग त्या दोघींनी दळायचं आणि त्या दोघींनी भाकरी करायच्या, असं असायचं.
वाटून घ्यायचं काय ते?
वाटून वाटून कामं करायची.
काम वाटून वाटून
दळायला लागलं की सुरुवातीला म्हणायचं, जात्या तो ईश्वरा तुला मुक्यानं दिना दंड, मला वाणीची भाव एंड. जात्या तो ईश्वरा तुला मुक्यानं दिना भार, माझ्या गवळी नानाचा येल मांडवी हिरवागार.
असं पकडायचं सोपानं निवडायचं.
पहिली सोपं कसली होती?
हां
शेणानं सारवलेली, शेणानं सारवलेलीच असायची.
हां.
हां, बांबूचे
हां, बांबूची शेणानं सारवायची, मग ती वाळत घालून मग परत सगळं दळण नीट करायचं, गोळायचं असं करून.
कामट्या वापरायचे. हे आत्ता निघाली
शेणान का सरावायची ती सोपं?
कारण त्यातनं बाकीचं हे होत होतं ना, असं नीट करताना हे शेणानं सारवली म्हणजे गरासुद्धा त्यांना नीट करायला येतो रवा.
हां हां
आणि त्याचं सबीन सारवता हे केलं की ते रवा खाली सांडतो गळून गळून असं, आणि कारण त्याला फटी असते,
गळून गळून,
हां
म्हणून सारवायचं.
त्यामुळं सारवून घ्यायचं असते.
हां.
आणि पेंट लावला तरी बी चालतंय, मग असं दिसणार या फायबरसारखं.
ते काळं पण लावायचं बघा त्याला, काय काय असतं ते काळं, काळ्या काळ.
ते मेनवायचं ती बाया पहिल्या चिंध्या चिंध्या जाळायच्या
हां.
कपडे
आणि ती तेलात हे करायचं, तेलात खालायचं असं पाक आणि असं करून असं करून असं
हं.
गोड तेल,
करून बोटाने मागणं पुढणं पाक रंगवायचं त्याला.
काय जाळायचं ते?
कपडे कॉटनचे.
कपडे कपडे कॉटनचे कपडे जाळायचे, म्हणजे फाटकी तुटकी कपडे जाळायची
हां.
हां,
आणि त्यात तेल घालायचं, खाय आपलं गोड तेल घालायचं
चाळायची राख.
हं.
आणि ती असं बारीक खालायचं सगळं ह्याच्यात.
ते पोळत नसायचं का ते? चटकं बसायला नाही का त्याचं?
नाही थंड झाल्यावर
नाही नाही, ती हे झाले होते राख झाल्यावर,
हां.
थंड
जळून राख झाली ना मग ती घ्यायची का भांड्यात, काय ताटे ताटली प्लेट असलं काय ते पातेलं, आणि त्यात घालायचं आणि त्यात थोडं तेल घालायचं आणि त्या असं बोटान पाक एक जीव करायचा सगळा,
पातेलं
त्यात काय अजून टाकत होता का दुसरं काय?
काय सुद्धा नाही तेच.
काहीच नाही,
हां.
आणि ती मीठ हेच बसायचं, मग खिट्टी बसायची अशी त्याची.
बरं.
आणि ते फट जे असतात ना ते मोजायचं, मग त्याला मेनवलेलं सूप म्हणायचे.
मुजून जायचं.
हां
नाही
आणि शेणानं सारवलेलं त्याला सारवलेलं सूप म्हणायचे.
हां.
आणि हे आता कलर दिलेलं सूप, हे कलर दिलेलं सूप.
हे फायबर.
ती उपनाची बघा पहिल्यांदा ते काय काय म्हणायचं तुम्ही त्याला? आता आपण धान्य जर नीट करायला बसलं का नाही आपण, ती ज्वारी असेल.
घोळायचं घोळायचं आणि उपनायचं
हां हां
गोळायचं, उपनायचं म्हणजे असं वाऱ्यावर सोडायचं सूप धरून असं,
म्हणजे असं सोडायचं वाऱ्यावर.
हां
हां,
आणि गोळायचं म्हणजे असं करून घोळायचं असं असं असं.
असं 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 असं
हां, आणि नीट करायचं.
आणि परत व्हायचाच पाकडायचं तसं व्हायचाच असं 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 असं.
हे पकडायचं असं आणि वैचायचं असं या सुपानं.
मग खडं बिडं जायचं आणि हे राहायचं खाली, ज्वारी ज्वारी राहायची.
पहिल्या मशनी नव्हत्या का ते नीट करायला वगैरे काय?
नव्हत्या.
नाही
हम्म.
खळ्यात बडवायची अशी चौकुंड पेंड्या लावायची मधी कंस आणि उभा राहून अशी बडवायची, मोठी लांब लांब बडवणी असायची आणि बडवायची त्याने.
काट्या
बडवून वर तीन हे जही केलेलं असायचं, काय त्याला म्हणायचं बरं, वावडी, आणि त्याच्यावर उभं राहायचं एक जणानं उपरणारानं, आणि खालनं सुपान भरून द्यायचं दुसऱ्या माणसाने, आणि ती आणि तिसराही खाली बसलेला असायचा, त्यानं हातनी मारायची अशी गोंड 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 एकीकडं काढायची आणि ज्वारी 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 एकीकडं काढायची, आणि नंतर मग ती रास भरायचं सगळं झालं की उपणायचं.
उपनायला वावडी आणि असं शेकजण उपनाय त्यानं छापे
ते बडवायचं कशानं?
बडवण्यानं बडवायचं असं,
काट्या बडवायच्या फिरवून गडी
हम्म.
अशा वाकड्या काट्या,
हम्म.
पुरुष लोक बडवायचे
अशा वाकड्या काट्या असायच्या, मग ते अशी उभा राहून बडवायची अशी बडवणं.
हम्म.
आणि बायकांनी म्हणलं तर मोगली ना असं बडवायचं.
मुगली.
हा बडवणं मोगली, छोटं बडवणं.
हा मुगली म्हणजे एक छोटं बडवणं.
अच्छा, आणि मग ते बडवायचं काय काय, मग धान्य काय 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 बडवायचं तुम्ही, काय काय असायचं त्यामध्ये?
कंस बडवायची, हरभरा बरडा बडवायचं, पुन्हा गहू बडवायचा, सगळं बडवायचं, एरंड्या बडवायचं त्यानंच.
गहू बडवायचे, एरंड्या बडवायच्या, जे पिकतंय ते सगळं बडवून काढायचं.
हां येतोय का तिकडं आवाज?
नाही येत येत.
इथं काय तर आवाज आलता मला.
नाही नाही येते आवाज.
हां
हं.
ते किती दिवस लागायचं मग तुम्हाला टाइम किती दिवस जायचा तुम्हाला बडवायला?
एक तासभर बडवलं की 2-3 पायऱ्या ज्वारी व्हायची बडवून.
व्हायचे
हां.
एकदाच बडवून अशी थापी लावायची, नंतर ती उपणायचं मग.
उपणून काढायचे.
आणि परत गहू बडवताना सुद्धा मग लोंब्या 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 बडवून घ्यायच्या, तिथं काडी की तणस एकीकडल्या बाजूला टाकायचं, काड म्हणायची तणस म्हणायची त्याला, आणि ते बडवायचं पुन्हा बडवण्यानं एक जीव होस्तोवर बडवायचं, नंतर उपणायचं, मग ते गहू बाजूला निघायचे.
काढ बडवायचं,
ते गहू कसा काढायचा?
खपली
हां, गहू कसा काढायचा?
उपनल्यावर निघत होता,
नाही नाही, पण ती.
कापून कापून पेंड्या बांधायच्या.
कापून काढायचा गहू असा कापायचा आणि अशा पेंड्या बांधायच्या त्याच्या, आणि ती पेंड्या
हां.
गहू खपली
मग पुन्हा घरी बडवायचं. जास्त असलं तर मोठं खळं करायचं, बायका लावून बडवायच्या, आणि थोडंच असलं आपल्या एकल्या एका एकट्या पुरतं असलं तर मग आपल्या आपण बडवायचं. हरभरं काढून आणायचं, उपडून आणायचं, मोडून आणायचं असं, आणि त्याची कडप घालायची अशी.
थोडं थोडं
आणि मग कडप घातल्यानंतर मग ते काय एक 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 कडप बांधून आणून घरी ठेवायचं, टाकायचं. मग आधी बारक्या काठीनं असं झोडपायचं त्याला, सगळं त्याचं गाठं पाडायचं खाली, गाठं पाडायचं.
हम्म. हम्म.
नंतर मग ते का वरचं
काड काढून घ्यायचं.
कांड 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 काढून घ्यायचं, आणि त्या हरभऱ्या काड्याला कांड म्हणायची पहिले. आणि ते खाली गाठं राहिलेलं मग ती थोडं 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 घेऊन बडवून काढायचं बारक्या बडवण्यानं, आणि पुन्हा उपणायचं.
बडवून काढ.
खपली गहू कसं असायचं? खपली गहू म्हणजे काय?
खपली गहू पण असायचं, खपली गहू म्हणजे असंच असायचं खपल्या, आणि मग ते ते पण कापून आणायचं, त्या गव्हासारखं तेच बडवायचं.
खपल्या असते त्या. हां
आणि पहिले काय गिरणीत जास्त असलं तर हे करत होती, नाहीतर मग घरीच कुटायचं मुसळानं.
बरडून
हम्म.
पहिली सड झाली की पाकडायचं.
मुसळ म्हणजे?
मुसळ असतंय
मुसळ म्हणजे असं उंच असायचं, एवढं एवढं असं उंच, आणि त्याला मध्ये धरायला असं, आणि खाली बुडायला त्याच्या हे असं असतंय ना, त्याला खाली हे लावायला लावलेलं असायचे एवढंपर्यंत रिंग अशी लोखंडाची पट्टी अशी पॅक केलेली, आणि ते ना वर बडवायचं.
ते ठोकायचं, खाली एक रिंग लावलेले, रिंग रिंग असायची एवढी
हे तर मध्य वर जास्त आणि जरा खाली कमी आणि मध्यंतर असं धरायला असायचं त्याला,
छोटं
हां.
असं हे केलेलं बारीक असं, आणि त्यानं कुटायचं उकळात.
हाताजोगच एका
किती वजन किती असायचं त्याचं?
उकळात कुटायचं. त्याचं कमीत कमी अर्धा किलो वजन असायचं.
ते
होय.
हो.
जास्त किलोभर तर असायचे.
कशाच बनवायचं ते? कुठलं लाकूड असायचं?
लाकडाच,
लाकडाचं, बोरीचं, परत आणि कशाचं बापू,
लाकूड कुठलं असायचं ते काय? हं,
केकताचं, केकताडीचं,
हं.
केतकळीचं नव्हतं,
नेपतड का केकतड, नेपतड काय. हां हां हां.
बोरीच्या लाकडात छान होत होते, जास्त दिवस टिकायचे.
डाव ते
हां, आणि मग ते दोन हे झाले की परत दोन हिशानं गहू राहायचं, आणि एका हिशानं पहिले जोड म्हणायचं त्याला, कारण जोड गहू होतं म्हणून त्याला जोड म्हणतो.
जोडगहू
कशाला?
खपलीला.
खपलीला आता आपण खपली बोलतो, खपली म्हणजे अशी खपल्यासारखं असं,
हां, हां.
हां,
पण जोड गहू जोड म्हणायचे पहिले, त्यामुळे जोड एका गावात जोड, एका खपलीत दोन गहू निघत होत म्हणून जोड गहू म्हणायचे त्याला, जोड म्हणायची, जोड गहू म्हणायची.
जोड असं दोन जोड
ते सारं माहिती आहे तुम्हाला? साऱ्या चालला जात होता का तुम्ही?
हां हां,
सारं सारं
सर्वा.
सारवा सारवा माहिती आहे का?
सर्व, हां हो.
होय आहे की सर्वा
ते येचून आणायचं असं, मोठी पाटी घ्यायची गमेलन, त्याचं असं समोरचं कुसळं तोडायला टाकायची, तोडून एका हातानं आणि एका हातानं गमायला टाकायचं असं.
गमेला
आणि नंतर सगळं मग झालं ग बारीक असा एक दगड घ्यायचा किंवा काहीतरी विटेचा तुकडा घ्यायचा आणि ते असं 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 असंच बारीक करायचं.
चेचाय चेचाय
मग त्याचं आडशिरी पायली दोन पायल्या, मग जास्त जर असलं तर रोज इचून आणायचं आणि ठिक्यात भरून ठेवायचं.
हं,
मग एक दिवसच बडवायचं त्याला मग
आणि एकदम बडवाय
हं.
खपलेला.
ते काय सारवा म्हणजे काय असायचं नेमकं?
सर्व म्हणजे आपल्या खपले काढताना पडलेल्या तुटून पडलेल्या लोंब्या,
काढताना पडलेलं ते.
हं,
त्याला सर्वा म्हणायचा.
सर्व सर्व
सर्व म्हणजे त्याला नाव सर्वा पडलाय का तर सर्व गोळा करून आणायचं म्हणून त्याला सर्वा नाव पडलंय
हां सर्व
हं, हं, हं.
ते खपलीतल्या साऱ्याला.
आणि ते खीर करायचा किंवा आपण लापशी करतो ते त्याचा गहू कसला असतो तो काय?
खपलीच.
दोन्ही पण असतं, खपली बी असतो आणि हे पण ह्या गव्हांची पण करतात लापशी आपल्या आत्ताच्या.
हां, शेतगहू.
होय. अच्छा. आणि मग पहिलं दळण कसे असायचं? गिरणी होत्या का पहिलं?
पहिले गिरणी नव्हत्या, आमच्या आई आमच्या जवळ भाकरी करायची, आम्ही असं झोपायचो जवळ जवळ झोपायचो आणि जवळून भाकरी करायची आमच्या आई.
हां,
मांडीवर आम्हाला अर्ध खाली आणि अर्ध मांडीवर घेऊन रडायला लागल्यावर मुलांना काय करायचं.
40 वर्षाच्या पाठीमागं.
हां,
हां, पहाटे 4 वाजता दळायचं.
हां,
हां.
सकाळी उठल्या उठल्या कामं असायची, धारा काढायच्या
कशावर दळायचं?
हे जात्यावर ह्या
आणि जात्यानं दळायचं.
हां. हं.
दररोज दळायचं.
रोज?
पहाट.
हां, जावा जावा असल्या तर मग तो चौघी जावा असल्या तर <clears throat> आठवडा वाटून घ्यायचा.
कोणी भाकरी करायच्या.
आठवडाभर त्या दोघींनी दळायचं, दुसऱ्या दोघींनी भाकरी करायच्या. त्या आठवडा गेला की दुसऱ्या परत मग त्या दोघींनी दळायचं आणि त्या दोघींनी भाकरी करायच्या, असं असायचं.
वाटून घ्यायचं काय ते?
वाटून वाटून कामं करायची.
काम वाटून वाटून.
हां.
बायकाकडे सगळीच कामं असायची. गुराची झाडलोट करायची, दारा काढायच्या,
हं.
हं.
हे सगळं सकाळ सकाळ. पण पहाट का पहाटं दळायचं तर सकाळपारी कामाला वेळ होतो म्हणून पहाटं दळणं दळायची.
किती वाजता उठायचं तुम्ही पहाटेच्या?
4 वाजता.
4 वाजता.
हां,
उठणं व्हायचं का तुम्हाला?
मग काय.
मग काळजीनं उठावंच लागायचं, काळजीपोटी, नाहीतर
हं.
कसली काळजी?
भाकरीच नाही लेकरांना मग.
होय. हां.
हां, उठावंच लागेल.
उठून दळलं तरच भाकरी लेकरांना, नाही तर आता जात्यावरचं पीठ गोळा करायचं आणि आम्ही दळायचंच.
हां.
हां.
दुसरीनं जात्यावरचं पीठ गोळा करायचं, एका दुर्ड मेनवण्याला असायचं तसलं
भाकरी करायची.
हां.
सूप कसं मेनवले तसं दुर्ड पण मेनवलेलं असायचं.
हं.
हां.
मग त्या दुरड्यात पीठ घ्यायचं आणि भाकरी करायच्या, आणि हिने दळायचं दोघींनी, आणि त्या दोघींनी येऊन भाकरी करायची, एकीने भाजी करायची, एकीने भाकरी करायच्या, असं होतं पहिलं.
हां. हां. हं. आणि
म्हणून लोक दीड दीडशे शंभर शंभर वर्ष जगत होते, जात्याच्या पिठाची भाकरी खात होते म्हणून.
होय.
मग
कसं काय म्हणजे जात्याचं पीठ खाल्ल्यावर कसं काय जगायचं 150 वर्षे, 100 वर्षे?
त्यात हीच असते, कसं असते त्याच्यात.
कसन. हं.
जात्याचं पीठ दळताना पीठ गरम येत नाही बाहेर, गिरणीतलं पीठ कसं पोळतं आपल्या हाताला, मग तसं
हां. बरोबर. हां.
हे ना.
जात्याचं पीठ गरम नसतंय, जात्याचं पीठ थंडच असतंय
हां. हां.
थंड.
आणि दगडातनं बाहेर आलेलं असतंय ते दळून.
हां.
हं.
त्यामुळं काय लोक आजारी पडायचे नाही, ते जगायचे किती बी दिवस.
हं.
होय.
ते जातं कुठं मांडलेलं असायचं? कुठं असं जातं का?
घरात एका कोपऱ्यात कुठंतरी, हां, एका कोपऱ्यात जातं, दुसऱ्या कोपऱ्यात उकाळ, असं असायचं.
हां. हां. हां.
कांडायला.
हां. आणि ती पीठ दळायला खाली जमिनीवरच पडायचं ते?
हा, सारवलेलं जागा,
सारवलं.
होय.
हां, सारवलेलं सगळं पाक साळूत असायचं, एवढं एवढं मागं धरायला अडकवायला असायचं,
स्वच्छ.
हं.
सगळं स्वच्छ झाडायचं पाक आणि
हां.
चाळून घ्यायचं.
त्याच्यावर पीठ पडायचं.
हां.
मग असं कसं हे करून घ्यायचं असं,
घ्यायचं.
त्यामुळं घाण काय येतच नव्हती. आणि दररोज दळून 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 डांबरी केल्यासारखं व्हायचं त्याला खाली एवढ्या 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 अंतरावर असं,
असं.
हं.
हं.
आणि त्यामुळं काय खालची घाण बिन लागायची काय भानगडच नव्हती.
काय नाही.
मग ते तुम्हाला असं काय वाटत दररोज दळायचं असल्यामुळे काय वाटत नव्हतं का तुम्हाला त्याचं काय दळायला?
सवयच लागलेली असायची,
हां.
हं.
सवय लागलेली असायची रोज दळायची.
त्याचं काय.
आणि एका एका घासाला एक घास असा गाठला का नाही त्याला एक गाणं
हां.
मुक्याचं पीठ नाही खायचं.
कशाचं?
मुक्यानं गपचूप बसल्याला दळायचं नाही.
मुक्यानं दळायचं, मुक्यानं <clears throat> बिगर गाणं म्हणता दळायचं नाही.
बरं. हां. हं, हं, हं.
हं, हं.
त्याच्या म्हणजे मुक्याचं पीठ मुक्यानं पीठ खायचं नाही.
खायचं नाही मग.
मुक्यानं दळलेल्याच पीठ खायचं नाही.
बरं. गाणी काय काय असायची?
ठीक आहे म्हणायचं.
मग गाणं म्हणायचं, मुक्यानं दळण्याचा हाय नारीला दोषेकार आणि पीठ घेई ना ऋषीशर.
म्हणजे?
ऋषी म्हणजे दारातला आल्याला मागत करी,
देवाला पीठ चालत नाही.
हां.
मुक्यानं दळ्याला मी पीठ घ्यायचं नाही म्हणायचा असं.
मागत तरी.
हां
मग हां,
होय.
हां.
ते येत नाही ते का बैरागी ऋषी, सकाळी येतोच गुरव पिठाला खेड्यात.
हां हां हां.
ह्यांनी शिकवलेलं मुक्यान दळोनी म्हणून.
काय काय गाणे असायची काय?
दळायला लागलं की सुरुवातीला म्हणायचं, जात्या तो ईशवरा तुला मुक्यानं दिना दंड, मला वाणीची भाव एंड.
हां,
जात्या तो ईशवरा तुला मुक्यानं दिना भार, माझ्या गवळी नानाचा येल मांडवी हिरवागार. जात्या तू ईशवरा तुला मुक्यानं दिना मांडी, माझ्या गवळी नानाचा येल गुतला कांडोकांडी. बहीण भावंड असते ती सगळं, आणि आई वडील असतात, बहीण भावंड असतं, कुटुंब असतंय.
आणि मुचकी
मग त्याला मुक्यानं दळायचं नाही, कारण आपला येलीस तर वाढलेला आहे, आपल्याला भाऊ आहेत, आपल्याला आई वडील आहेत, आपल्याला बहिणी आहेत त्या किंवा मावशी आहे, चुलत्या, त्यामुळं मुक्यानं दळायचंच नाही.
<laughs> मुलं बाळ.